दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर अभंग आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात. माझ्या विणेला तार एक, मी तर आहे संताची लेक. माझ्या विणेला तार एक, मी तर आहे संताची लेक. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विणेला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या तुम्ही भजनात. माझ्या विणेला तारा तीन, ब्रह्म विष्णू महेश्वर. माझ्या विणेला तारा तीन, ब्रह्म विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा चार, विठ्ठल उभा विठेवर. माझ्या विणेला तारा चार, विठ्ठल उभा विठेवर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या तुम्ही भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात.
माझ्या विणेला तारा पाच, तू का गेले वैकुंठास. माझ्या विणेला तारा पाच, तू का गेले वैकुंठास. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, या माझ्या भजनात, या माझ्या भजनात.